अहमदाबाद विमान दुर्घटना दोन्ही इंजिन टेक ऑफ नंतर अचानक बंद पडल्यामुळे झाली आहे असं समोर येत आहे. अपघाताच्या नंतर पंधरा पानी प्राथमिक अहवालातला हा निष्कर्ष आहे. पायलटला इंजिन बंद कशामुळे झालं हे समजलं नाही. कॉकपिट ऑडिओतून अशी माहिती समोर आली आहे. फ्लाईट हवेत फक्त बत्तीस सेकंद होतं. एक इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. इंधन योग्य होतं, बर्ड हिटिंग किंवा हवामानाची अडचण नव्हती. ब्लॅक बॉक्समधून ही सगळी माहिती समोर आलेली आहे. अहवालातले महत्त्वाचे मुद्दे आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. टेक ऑफ नंतर अवघ्या काही सेकंदात दोन्ही इंजिन अचानक बंद झाले. कॉकपिटमधील दोन्ही पायलट त्यांच्या संवादातून गोंधळ स्पष्ट होतोय. एका पायलटने विचारलं, तू इंजिन का बंद केलं? दुसऱ्यांना उत्तर दिलं, मी नाही केलं. इंजिन बंद होण्याचं कारण पायलटना समजलं नव्हतं. एक इंजिन थोडं चालू झालं, पण दुसरं इंजिन सुरू झालं नाही. टेक ऑफ नंतर विमान फक्त बत्तीस सेकंद हवेत होतं, त्यानंतर कोसळलं. इंधनात दोष नव्हता, पण थ्रस्ट लिव्हर तुटलेलं होतं, त्यामुळे कंट्रोलमध्ये अडचण आली. वातावरण योग्य होतं, बर्ड हिटिंगसारखी कुठलीच घटना नव्हती. दोन्ही पायलट अनुभवी आणि तंदुरुस्त होते. जो प्राथमिक अहवाल सादर झालेला आहे त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, हा जो अहवाल आता सादर झालेला आहे ज्याच्यातून काही कारणं सुद्धा या अपघाताचे समोर येतात, आणखी कुठले वेगळे मुद्दे याच्यामध्ये महत्त्वाचे नमूद केलेले आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं हे असं असतं की रिद्धी, एखादा विमान अपघात ज्या राज्यामध्ये होतो त्या राज्याला साधारण तीस दिवसाच्या आत एक प्राथमिक अहवाल सादर करावा लागतो.
हम्म.
त्याप्रमाणे हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. जे जो संवाद आता तुम्ही सांगितला त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की इंजिन बंद पडलं होतं, मात्र या सगळ्या प्राथमिक अहवालामध्ये इंजिन बंद पडल्यानं हा अपघात झाला असं सांगण्यात येत आहे. मात्र इंजिन का बंद पडलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
कारण इंजिनाने जेव्हा विमान अपघाताच्या अगोदर साधारण बत्तीस सेकंद हवेत होतं आणि विमानाला थ्रस्ट मिळाला नाही. थ्रस्ट न मिळण्याचं म्हणजे विमान हवेमध्ये अधिक उंचीवर जाण्यासाठी जी क्षमता हवी असते, जी ताकद हवी असते ती विमानाला मिळाली नाही. याचं कारण होतं की विमानचं इंजिन बंद पडलं. मात्र विमानाला दोन इंजिन असतात, त्याच्यापैकी दोन्ही इंजिन का बंद पडले याचं उत्तर यामध्ये मिळालेलं नाहीये. आणि दोघांमध्ये जो संवाद येतो त्यामधून पाहायला मिळतं की गोंधळ उडालेला आहे. एका वैमानिकाला वाटतंय की दुसऱ्याने इंजिन बंद केलंय, तो सांगतोय की त्याने इंजिन बंद केलेलं नाही.
हम्म.
याचा अर्थ विमानाचे दोन्ही इंजिन जे होते त्यावेळेस बंद झाले होते. त्याचबरोबर जेव्हा विमान हवेत उडालं त्यानंतर तात्काळ जो मुख्य पायलट आहे त्याने मेडे कॉल दिला होता. मेडे कॉल म्हणजे इमर्जन्सी कॉल असतो आणि तो आसपासच्या सगळ्या विमानतळांना जात असतो.
जी.
त्यामुळं यामध्ये विमान वैमानिकांना काही चूक झालेली नाहीये. यामध्ये इंजिन बंद पडलं होतं, तर विमानाचं इंजिन का बंद पडलं? आता जो अहवाल सांगतोय त्याच्यामध्ये दोन तर्क जर लावले तर ते आपल्याला तर्कसंगत वाटत नाही.
हम्म.
एक म्हणजे इंजिन बंद पडलं पण विमान चांगलं होतं असं म्हटलं जातं, मग इंजिन बंद पडतं तर विमान चांगलं होतं असं अहवालात का म्हणण्यात आलेलं आहे, हाही प्रश्न यानिमित्त रिद्धी उपस्थित होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा प्राथमिक स्वरूपाचा अहवाल आहे. विमानामध्ये नक्की काय बिघाड झाला होता, इंजिनमध्ये नक्की काय बिघाड झाला होता, त्यामुळे हा अपघात झालाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरं म्हणजे हवामान त्या ठिकाणचं जर पाहिलं तर दृश्यमानता चांगली होती, विमान वैमानिकांना मोठा चांगला अनुभव होता, त्यामुळं यामध्ये कोणीच चुकीचं नाही असं होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये काहीतरी चूक घडलेली आहे, ते म्हणजे इंजिन बंद पडलंय आणि इंजिन बंद पडण्याचं कारण अद्यापपर्यंत समोर आलेलं नाही. मात्र प्राथमिक अहवालामध्ये एक महत्त्वाची बाब आहे, ते म्हणजे इंजिन बंद पडल्यानं हा अपघात झाला. सामान्यतः एक इंजिन जर विमानाचं बंद पडलं तर दुसरं इंजिन जे आहे ते सुरू असतं, मात्र दोन्ही इंजिन तात्काळ का बंद झाले, अवघ्या बत्तीस सेकंदामध्ये हा अपघात का झाला, याचं उत्तर अद्यापर्यंत आलेलं नाही.
हम्म.
हा प्राथमिक अहवाल आहे. यानंतर जो पूर्णपणे अहवाल येईल त्यामध्ये नक्की दोष कशावरती दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
यामध्ये सगळंच चांगलं आहे असं असताना हा अपघात झाला असं होऊ शकत नाही.
अगदी.
यामध्ये काहीतरी चुकीचं आहे हे आता मधून समजून घेणं गरजेचं आहे.
जी. अगदी. शिवाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.